नाम ठेविले ज्ञानी,
गणपती बाप्पा.
कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माता भृकुटी जळा.
नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं स्वागत आहे. गेल्या भागात तुम्ही पाहिलं की आशिष अय्यर यांच्या घरी आपण दर्शनासाठी गेलो होतो. त्यांचा दीड दिवसाचा ganeshotsav आहे. तर आता त्यांच्या गणपतीचं विसर्जन आहे आणि हे विसर्जन विशेष आहे कारण त्यांची शाडू मातीची मूर्ती आहे आणि ते टेरेसवर विसर्जन करणार आहेत. तर हा सगळा सोहळा कसा होणार आहे आणि कशी मजा येणार आहे हे पाहायला आपण त्यांच्या घरी जाऊया. चला.
देवती साधू संत मनु वेदला माझा, वेदला माझा. नाम ठेविले ज्ञानी,
दूर करे. ओम जय जगदीश हरे.
माथे पर तिलक सोहे मूस की सवारी, माथे पर तिलक सोहे मूस की सवारी. पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा. लड़वन का भोग लगे संत करे सेवा, लड़वन का भोग लगे. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, जय गणेश जय गणेश जय गणेश माता जाकी पार्वती पिता महादेव, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
आरती झाल्यानंतर आता वेळ होती ती बाप्पाला निरोप द्यायची आणि बाप्पाच्या या शाडू मातीच्या मूर्तीचे विसर्जन करण्यासाठी जी टेरेसवर सोय केली होती ती आता आपण पाहूया.
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर औटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. पानी में हाँ, अरे हाँ, चलो चलो. मोरया मूर्ती मोरया मोरया गावाला आम्हाला
गणपती बाप्पा
मोरया
मूर्ती
मोरया
वर्षी गणपती चालले
लवकर या गावाला
चैन पडेना
आम्हाला. तर मंडळी, अशा प्रकारे आशिषच्या घरचा दीड दिवसाचा पहिल्यांदाच केलेला ganeshotsav साजरा झाला. तर असा होता आपला छोटासा व्लॉग. या व्लॉगची सांगता आपण दुसऱ्या दिवशीच्या रात्रीच्या आरतीपासून करू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू गाल पोटी, कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता भृकुटी जळा, कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ. तर म्हणजे आता दुसऱ्या दिवसाची आरती झालेली आहे. खूप छान वाटतंय. डेकोरेशन पूर्ण रूपामध्ये आता आपल्याला दिसतंय. हे बघा, बाजूने कपडे वगैरे पण मारून झालेले आहेत मंडपवाल्याकडनं घेऊन. सो जे अनवॉन्टेड गोष्टी आहेत, ज्या दिसू नयेत लोकांना, त्या या पडद्यांच्या मागे लपलेल्या आहेत. खूप छान वाटतं. आज आरतीमध्ये जे जे आले त्यांना हे मिळालंय. गणपती बाप्पा मोरया.
खेलो, ऐसे खेलो,
सबका मेमरी ताजा है.
ऐसे खेलो, ऐसे खेलो. उद्या उद्या.
चार्ली दादा लागलेत साफसफाई करायला. रोजची रात्रीची साफसफाई. मुलांना ट्रेनिंगमध्ये घेतलंय, सगळी लहान लहान मुलं.
क्या हो गया?
वा!
लगा अंकल को एक्टिंग कर रहे ना.
हाँ. तू पे आती करने, तू पे आती करने और मैं पे आती करने.
हाँ.
आप ही आप ही आप ही और मैं भी.
उसको समझ नहीं आ रहा हम क्या बोल रहे हैं.